नमस्कार, ओम काली सर्वांना. जसं की आता सर्वांनाच माहिती आहे, पितृपक्ष चालू आहे आणि सर्वपित्री अमावस्या ही फक्त आणि फक्त 2 दिवसांवरती येऊन थांबलेली आहे. व्हिडिओला खरं तर माझ्याकडूनच उशीर झालेला आहे, पण तरीसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो पितृदोष आहे त्यावरती एक चांगला आणि साधा, सरळ, सोपा आणि जालीम असा मी उपाय सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत जो आपल्या जीवनात अनेक समस्यांचे मूळ कारण असू शकते. तो म्हणजे पितृदोष. तुम्ही तुमच्या आयुष्यात वारंवार येणाऱ्या अडचणी, यश मिळूनही समाधान नसणे किंवा कुटुंबात सतत होणारे वाद अशा समस्यांना तोंड देत असाल, पती-पत्नींमध्ये जो काही वाद होत असेल अशा समस्यांना तोंड देत असाल, तर त्यामागे पितृदोष हे एक मुख्य कारण असू शकते. पण काळजी करू नका. पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांचा असंतोष किंवा त्यांच्या आत्म्याला शांती न मिळणे, सद्गती न मिळणे. पण याचा अर्थ असा नाही की यावर काहीच उपाय नाही. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला पितृदोष घालवण्यासाठीचे काही अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय. चला तर मग आपल्या जीवनातून नकारात्मकता काढून घेण्यासाठी आणि पूर्वजांचे आयुष्य आशीर्वाद मिळवण्यासाठी या प्रवासाची सुरुवात करूया. जो उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे तो अमावस्येच्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्या जी आहे त्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. सर्वात पहिले आपल्याला गव्हाचं पीठ, काळे तीळ, पिवळी मोहरी, थोडीशी हळद, उडदाचे दाणे आणि थोडासा गुलाल घ्यायचा आहे. हे सर्व एकत्र करून त्या कणकेचे 36 गोळे आपल्याला करायचे आहेत आणि हे गोळे सारख्या आकाराचे आणि छोटे छोटे असतील याची आपण दक्षता घ्यायची आहे. ते एका ताटामध्ये घेऊन ज्या व्यक्तीला पितृदोषाचा त्रास असेल किंवा एक एक करून आपल्या घरच्यांच्या सर्वांच्या अंगावरून आपल्याला 7 वेळा उतरवून खाली उतरवून घ्यायचेत. हे उतरवून झाल्याच्या नंतर एखादा नदी, तलाव, विहीर अशा ठिकाणी जाऊन ते गोळे माशांना खायला घालायचेत. यासोबतच मासे ते खात असताना आपल्याला ते पाहायचं आहे आणि त्याच वेळेला आपल्या पितृंचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आपल्याला असा आभास आपण निर्माण करायचा आहे की हा जो उपाय मी मनापासून करतोय या उपायामुळे माझे सर्व पितृ जे आहेत त्यांच्या आत्म्याला सद्गती आणि शांती मिळणार आहे आणि आपली पितृदोषातून मुक्तता होणार आहे. असा आपण आपल्या मनाचा निश्चय करून हे सर्व हे पिठाचे गोळे जे आहेत ते माशांना खाऊ घालायचे आहेत आणि त्यासोबतच मासे खात असताना आपल्याला ते बघायचं आहे. यासोबतच काही राहिले असेल तर आपण त्यांची क्षमा याचना करायची आहे आणि आपल्याला जर का शक्य झालं तर आपल्या पितरांच्या नावाने आपण वस्त्रदान अवश्य करायचं आहे.
यासोबतच आणखी एक उपाय मी सांगत आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी 12 वाजण्याच्या आधी आणि 11:45च्या पुढे एक उपाय करायचा आहे. अत्यंत जालिम आणि प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमचा पितृदोष बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे जवळपास 100% तुमचा पितृदोष जो आहे तो नाहीसा होणार आहे. काय करायचं आहे, आपल्याला एक मोठा पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला दूध टाकायचं आहे. त्यानंतर एक चिमूट आपल्याला काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत, लवंग टाकायची आहे आणि थोडीशी साखर. अशी सर्व सामग्री आपल्याला ह्या तांब्याच्या तांब्यामध्ये घ्यायची आहे आणि अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून दुपारी 12च्या आत आणि 11:45च्या पुढे आपल्याला हे जे आहे हे पाणी जे आहे थोडं थोडं करून सोडायचं आहे. हे पाणी सोडताना मी एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे ते पाणी सोडता सोडता. आता आपल्याला हा पाणी सोडण्याचा विषय असल्यामुळे हा जो उपाय तुम्ही घराच्या बाहेर करा, कारण की घरामध्ये आपण पाणी सोडू शकत नाही. आणि यासंबंधी कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती फोन करून विचारू शकता किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगण्याची अशी की हा जो उपाय तुम्ही ह्या अमावस्येपासून चालू केल्याच्या नंतर तुम्ही दर अमावस्येला जर का हा उपाय चालू करून ठेवला तर याचे भरपूर तुम्हाला फायदे मिळणार आहेत भविष्यामध्ये. त्यामुळे नक्की तुम्ही हा जो उपाय मी आत्ता सांगितलेला आहे तो प्रयत्न करून बघा. आणि आता येत्या उद्याच्या 2 दिवसांमध्ये जी अमावस्या आहे आपली सर्व पितृ अमावस्या, त्यामध्ये तुम्ही हा नक्की उपाय करून बघा. तुमच्या जीवनामध्ये भरपूर सकारात्मक तुम्हाला बदल बघायला मिळतील. व्हिडिओ बनवायला खरं तर खूपच उशीर झालेला आहे, त्याबद्दल क्षमस्व. पण जसं मी सांगितलंय, सर्वपित्री अमावस्येला हे जे उपाय तुम्ही कराल तर तुमच्या घरामधले पितृदोष तुम्हाला जर सांगितलेले असतील तर त्यामध्ये भरपूर फरक पडेल आणि पितृदोष तुमचा 100% नाहीसा होईल. आशा करतो की सर्वांना व्हिडिओ आवडली असेल. खरोखर जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काली.